आज मी नाश्त्याला इडली बनवते आहे. बघा, एक वाटी मी मोठी वाटी असे तांदूळ घेतलेले आहे, इडली बनवणार आहे. आणि अर्धी वाटी उडदाची डाळ, हे दोन्ही मी एकत्रच भिजत घालते. पूर्ण रात्र भिजत घालणार आहे. बघा, आता हे भिजत घातले आणि उडदाची डाळ आता हे मी वाटून घेणार आहे. बघा, हे उडदाची डाळ आणि तांदूळ हा पाणी आता मी काढून टाकते आणि डाळ धुवून घेतलेली आहे. आता मी हे आता मिश्रण वाटून घेते. वाटून घेते पूर्ण. बघू शकता तुम्ही. आता नारळ फोडून घेते. बघा, नारळ फोडून घेतलेलं आहे, एक नारळ फोडलेलं आहे, काढून घेतलेलं आता नारळातलं. आता बघा, ह्या पद्धतीने मी आता हे सगळं ब्राऊन काढले. आता हे पण असंच काढून घेते. बघा, हे ब्राऊन काढायचं म्हणजे हे कस लागत नाही आणि पांढरं शुभ्र आपल्याला नारळ भेटतं. म्हणून मी हे आता हे जे राहिलेलं आहे तसंच काढून घेते. आता सर्व पद्धत हे सगळं काढून घेते. असं कवर काढून घेतलेले आहे खोबऱ्याचं, असं काढून घेतलेलं आहे. नमस्कार, मी नीता नरेश जाधव. मी आज इडली बनवते आहे नाश्त्यासाठी. तर ते हे साहित्य आहे, खोबरं आहे, मिरची आहे, लसूण, कढीपत्ता, लिंबू आणि कोथिंबीर. हे जे मी तांदूळ धुतलेले रात्री आणि 11 तास भिजत घातले, रात्री 8 वाजता घातलेले ते रात्री सकाळ, आणि त्याचं बॅटर बनवलेलं आहे. आणि तो मी ते 2 तास आणखीन 8 वाजता ठेवलेलं बॅटर बनवून. तर आता मी इथे आता मी इडली बनवते आहे. त्यासाठी थोडंसं अगदी बेकिंग सोडा. जर तुम्ही बॅटर 6 तास ठेवलं किंवा 3-4 तास तर तो आरामात फुगतो आणि इडली आपली सुंदर बनते. पण आता मी ह्या ठिकाणी थोडंसं अगदी थोडं बेकिंग सोडा नाही, बेकिंग पावडर, तर हे थोडंसं बॅटर वरती फुगण्यासाठी अगदी किंचित आहे. तर आता मी हा घालते आणि याच्यामध्ये उडदाची डाळ आणि तांदूळ ते रात्री भिजत घातलेले हे तुम्हाला दाखवलेलंच आहे व्हिडिओमध्ये. तर आता हा बॅटर आहे. इथे ह्या ठिकाणी मी पाणी ठेवलेलं आहे बॉईल करत. आता हा पाणी कडलेला आहे, बॉईल झालेला आहे. तर इथे मी इडलीचं साचा ठेवते आणि ह्यामध्ये 2 चमचे तेल घालते. आता 2 चमचे तेल घातलेलं आहे, कारण आपण जेव्हा बॅटर बनवतो, ठीक आहे, टाकतो, त्यानंतर हे जे इडली वगैरे काढतो ना तसं चिटकून बसतं. तर आपण त्या ठिकाणी इकडे भांड्याला तेल लावतो, पण मी ह्या बॅटरमध्ये तेल घातलेलं आहे. तर आता बघा, याच्यावर झाकण ठेवते आणि असं वजन थोडंसं, वाफ लवकर निघत नाही मग थोडंसं वजन असं ठेवलेलं आहे, कारण हा इडलीचा भांडा आहे, हा कुकर नाही आहे. ओके, म्हणून थोडंसं वजन, वाफ बाहेर यायला नको म्हणून हे मी ठेवलेलं आहे. ओके, आता 5 मिनिटांमध्ये जेव्हा वाफ असं बाहेर येते ना तेव्हा आपण तो झाकण खोलायचं आहे. बघा आता 5 मिनिटं झालेले आहेत, ती वाफ आहे ती बाहेर यायला लागलेली आहे. आता ही आपली इडली झालेलीच आहे तयार. मी आता खोलून बघते. काय स्टीम आहे जे, सुंदर फुगलेली आहे. आता हे मी बाहेर काढते. इडली असे स्पंज आलेला आहे पूर्ण. मी काढून घेते. हे बघा, स्पंज आलेलं आहे, पूर्ण फुगलेली आहे ती इडली असं. आणि आता ही इडली आपली तयार झालेली आहे. हे बघा, हलकंसं असं लगेच निघते. छान असे झालेली आहे तयार. थोडंसं तुम्ही जास्त वेळ बॅटर जर हे ठेवलं ना तर तुम्हाला बेकिंग पावडर पण टाकायची गरज लागत नाही, असंही फुगतात नॅचरली. त्याच्यात अशाच पद्धतीने हे सगळे काढून घेते मी इडली. हे काढून घेते सर्व इडली घेते वजन. ओके, आपली इडली तयार आहे. आता मी ह्या ठिकाणी गॅस मी फुल ठेवले, फास्ट मोठं ठेवलेलं आहे. आता इथे चटणी बनवून घेते. बघा, हे जे नारळाचं कवर काढलेलं आहे ना, अर्ध वाटी मी नारळ घेतलेलं आहे, खोबरं घेतलेलं आहे. ठीक आहे. आणि ह्याचं पूर्ण कवर काढलं आहे, ब्राऊन कलर, ब्राऊन जे असतं ना ते काढलेलं आहे. म्हणजे चटणी आपली एकदम पांढरी शुभ्र होणार आहे. पांढरी शुभ्र. आता इथे असे 10-12 असं मिरच्या घेतलेल्या आहेत मी, त्या पण लघवी मिरची आहे, तिखट तिखट मिरची घेतलेली आहे. ही चटणी बनवणार. ओके, आता या ठिकाणी मी लसूण 2-3 पाकळ्या घेतलेल्या लसणाच्या, कोथिंबीर 2 घेतलेली आहे, थोडं चवीनुसार मीठ घालते आहे.
इकडे घ्या. त्याच्या इडली बनवलेली आहे, त्याच्यातली मी दोन इडल्या घेते. चटणी एकच घेते, एक टाकलेली आहे. थोडंसं पाणी घालते. थोडंसं चटणीमध्ये पाणी घालते. मीठ टाकलेलं आहे. आता ही आपली चटणी तयार झालेली आहे वाटून. ही वाटलेली आहे. आता मी हिला फोडणी घालते. आता हे फोडणीसाठी भांडं ठेवलेलं आहे. थोडंसं तापू देते. गरम झालं की तेल घालते थोडंसं, अगदी तेल थोडंसं फोडणीला एक स्पून घातलेलं आहे. चटणी सुंदर भारी ग्रीन कलरची झालेली आहे. आता या ठिकाणी आपण जो कढीपत्ता घेतलेला आहे तो टाकते. तेल तापलेलं आहे.
राई घे राई.
तुम्ही राई पण टाकू शकता, तर मी इथे या ठिकाणी राई नाही घेतलेला, राई नाही घेतलेला, या ठिकाणी कढीपत्ता घेतलेला आहे आणि तेल त्याला नाही, मग नंतर ते चटणीच्या वर घाललं. हे कढीपत्त्याची स्मेल यायला पाहिजे म्हणून मी कढीपत्ताच टाकते. तुम्ही टाकू शकता तसं. आता बघा, हे कढीपत्त्याची फोडणी मी चटणीला घातलेली आहे. तर ही चटणी तयार झालेली असे, सुगंध असं वास सुटलेला आहे, एकदम स्मेल छान येते कढीपत्त्याची, म्हणून नुसतं कढीपत्ता घातलेला आहे. ओके, ही आपली चटणी तयार झालेली आहे. आता इडल्याही तयार झालेल्या आहेत. तर इडली नाश्ता.